घरासमोरून जोराने वाहन नेणाऱ्या व्यक्तीसोबत वाद घालून दोन साथीदारांच्या मदतीने हत्या केल्याची धक्कादायक बेलतरोडी येथील झोपडपट्टीत घडली आहे या प्रकरणी पोलिसांनी साळ्यासह त्याच्या दोन साथीदारांना अटक केली आहे दिलीप शाहू असे मृतकाचे नाव आहे गणेश शाहू पियुष लिल्हारे आकाश लिल्लारे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत ते तिघेही मजुरी करतात गणेश शाहू हा मृत दिलीप शाहू याचा साला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिलीप पेंटिंगचे काम करीत असून त्याच्यावर दोन हजार सोळा साली हत्येचा गुन्हा दाखल आहे याशिवाय तो जुगार दारू विक्रीचा व्यवसाय करतो रविवारी रात्रीच्या सुमारास दिलीप आपला मित्र पियुष बंडूजी सोनटके यांच्यासह मोटरसायकलवरून जात होता यावेळी तिथे मृत दिलीप शाहू याचा साला गणेश शाहू आपल्या मित्रासह बसला होता यावेळी त्याने जावयाला थांबवून इतक्या जोरात मोटरसायकल का चालवीत आहेत असे विचारले या त्यामुळे त्याने गणेश याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आहे दरम्यान त्यामुळे दोघांचे कडाक्याचे भांडण झाले यानंतर गणेश आणि त्याच्या सतीदारांनी त्याच्यासह मित्रावर चाकूने सपासप वार करून गंभीर जखमी करत पसार झाले दरम्यान परिसरातील नातेवाईकांनी त्यांना उपचारासाठी मेडिकल येथे नेले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले याशिवाय पियुष सोनटक्के याच्यावर उपचार सुरू आहेत घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी गणेश आणि त्याच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करीत आरोपींना अटक केली आहे पोलीस स्टेशन बेलतरुडी या ठिकाणी आहे कैकाळी नगर हा झोपडपट्टी एरिया आहे यामध्ये दिलीप शाहू जो मृतक आहे हा गाडी घेऊन गेलेला होता फास्ट चालवत होता त्यावरून त्याला आरोपी आकाश लिल्लारे पियुष लिल्लारे आणि गणेश शाहू यांनी हटकले आणि दोघांमध्ये वादविवाद झाला वाद आणि यामध्ये दिलीप शाहू याला तिथे असलेले दगड गोटे आणि काही शस्त्राने मारहाण झाली असं आम्हाला माहिती मिळाली आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो आणि दिलीप शाहू याला तात्काळ जी एम सी हॉस्पिटलला ॲडमिट केले त्याचबरोबर त्या त्याचा एक जो दुसरा गाडी चालक होता पियुष सोंटके यालासुद्धा आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे यामध्ये तीन आरोपी तिन्ही आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि यामध्ये तीनशे सात आणि तीनशे दोन याप्रमाणे काउंटर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सर्व आरोपी अरेस्ट केलेले आहेत याचबरोबर यांचा कौटुंबिकसुद्धा वाद असल्याचे आता निष्पन्न झालेले आहे कारण या आरोपीमध्ये त्याचा साळा जावायाचा जो मृतक आहे दिलीप शाहू त्याचा साळा जो आहे राग गणेश शाहू हा सुद्धा आरोपी म्हणून इन्व्हॉल्व आहे तर हा घरगुती पण साळा आणि जावाई यामधून वाद झालेला आहे व यामध्ये दिलीप शाहू हा मृतक पावलेला असून बाकी सर्व आरोपी अरेस्ट आहेत आणि काउंटर गुन्हा दाखल आहेत तपास सुरू आहे लोकनायक न्यूज